बे पोट्ट्यो, राम राम बे. बे, फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, फक्त पाहून जा, ठीक आहे. कामाची चीज आहे आपल्या खेडेगावामध्ये, एकदम परफेक्ट, ठीक आहे. सध्या आपण आता मेल्या मंडईमध्ये, लग्नामध्ये जास्त तर पान खातो आणि त्या पानाचा स्वाद म्हणशील तर एकदम खतम, पुरा खतम. त्याचं कारण आहे फक्त एक, तो म्हणजे हा बहन का भाई. हा फक्त 20 रुपयाचा पाऊच, हा नाश करते आपल्या तोंडाचा. आणि पान खाल्ल्यानंतर ना तोंड रंगे, ना ओठ रंगे, ना जेवण चांगला वाटे, सत्यानाश करणेवाला म्हणशील तर फक्त हा एकच वस्तू. याचा बाप आणतो मी तुमच्या समोर घेऊन सेरी. हा पाय, सगळ्याचा बाप, नाव आहे रावणवाडी. बे, 2000 रुपये किलो आहे, हलक्यात नको घेऊ. बायकोचा सोना विकून सेरी आणलो बे, घेऊन इले, समजलास का? तर आपण इले पकवण्यापासून तर बनवण्यापर्यंत, ते पान रंगण्यापर्यंत कसा आपल्याला हे वाटते, त्याचा फुल व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. तर चल ये मग. पहा बे, हे आहे 6 mmची पापडी. नाव छोटासा हिचा रावणवाडी, पण आहे लय महाग, समजलं का? हे कत्ता पकवून, बनवून, शिजवल्यानंतर जो पान लागते ना, हिच्या स्वादाच्या समोर कोणतीच कत्ता परफेक्ट नाही. पानाच्या स्वादाचा बाप आहे हा, एकदम बाप. आणि ह्या कत्थेचा पान तुम्हाला खावायचं आहे तर तुम्हाला पवनाखारीच्या मेल्यामध्ये यावं लागेल. आणि हा मेला भरून राहिला आजपासून, दिनांक 28पासून, 28/9/2025 पासून. ते तुम्हाला स्वादिष्ट पान खावायचं आहे तर तुम्हाला यावं लागेल श्री सत्यसाई पान गॅलरी, हे दुकानाचं नाव आहे. इथं या न मस्तपैकी स्वादिष्ट पान खाऊन जा. तमाखूचा 300 चमन चटणी, चवळी पत्ती, मिठा मसाला, सगळ्याच प्रकारचा पान इथे अवेलेबल आहे आपल्यासाठी. आणि जो व्हिडिओला लाईक करेल, कॉमेंट करेल आणि जो पहिले दुकानामध्ये येईल ना, त्याला एक पान माझ्याकडून फ्री, एकदम फ्री.
अच्छा.
तोडून से रेडी झाली आहे. याच्यामध्ये हिच्या आकारानुसार थोडासा पाणी टाकून द्यायचा. पाणी टाकल्यानंतर पाहून घ्यायचा, बरोबर लेवलमध्ये आहे आपल्या, एकदम कत्ता फुटलेल्या कत्त्याच्या लेवलमध्ये दिसली का ठेवून द्यायचा. मग हा रात्रभर भिजून सन्यारी पहा, फक्त पाणी टाकता बरोबर पहा कसा लाल लाल झालेला आहे. हे होय पानाचा राज, असली राज पानाचा. नाही तर मग हे आहे बहीणचा भाऊ चमन बहार, बहार पेस्ट 20 रुपयाला येते, तोंडाचा नाश करते. हा, तर हे कत्त्याच्या पान खा, कधी कुठेही पान खाल्ल्या तर कत्ता कोणची आहे दुकानदाराला पहिले विचारा, समजलं का? इले फेका तिकडे बाजूले, हे होय असली बाप पानाचा. चला या मग इकडे.
इले ठेवतो आता इथे मी मस्तपैकी. ठेवल्यानंतर हा रात्रभर भिजून जाते. उद्या त्याला आपण सकाळी पकवू, कसे पकवू तोही तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, यूट्यूब पाहत असाल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम. पहा बे पोट्टे हो, आता एकदम मस्तपैकी गॅसवर चढवलेला आहे आणि याला थोडं मस्तपैकी बेसनसारखं शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर मस्त घट्ट असा बनून जाते. ठीक आहे. पहा बे पोट्टे हो, असली कत्ता, केवढी मेहनत आहे हिच्यामध्ये इले बनवायले. ना तुम्ही त्या टपरीवर 10 रुपयाचा पान खाता ना तुमचा तोंड रंगे ना तोंडात स्वाद राहे. ह्या कत्त्याचा पान कितीही वेळा खाल्ला तरी ना तोंड खराब होणार ना तुमचा स्वाद खराब होणार. ना खाण्यामध्ये एकदम टेस्टी, मजेदार. ते कधीही पान खाता त्यावेळेस म्हणजे दुकानदाराला विचारा की भाऊ, तू कत्ता कोणत्या प्रकारची वापरतेस, बरोबर की नाही? आपलं तोंड खराब करा नको आणि पानवालेले बदनाम बी नको करा. ठीक आहे ना? पहा कसा कलर आहे हिचा एकदम. भाऊ, 2000 रुपये किलोनं भेटते, स्वस्ती नाही आहे हे. अशी इले शिजवा लागते. पहा बे पोट्ट्यो, अशी थिकनेस आली असा एकदम, का समजा आपली कत्ता बनली. अशी थिकनेस आल्या पाहिजे, अशी अशी. आपली कत्ता आता पकलेली आहे. आता आपण इले उतरवू. नाही कधीही कुठेही पान खायचं झालं ते ह्याच कत्तेचा पान खा, जेणेकरून तुमचा तोंड खराब नाही होणार आणि स्वाद मस्त येणार. पहा बे, 1 तासापासून कत्ता बनवत आहो इथे मी. एवढी मेहनतीचं काम आहे. लोक रेडीमेड कत्ता यूज करतात आणि ग्राहकांचे तोंड खराब करतात, बरोबर की नाही?